असेल आणि परमेश्वराने मला शक्ती दिली म्हणा किंवा आई वडिलांची पुण्याईने मी आजपर्यंत समजा सुदृढ राहिलो, सर्व बाबतीत मी तब्येत सुद्धा चांगली राहिली. आणि ह्याच ह्या जे बळा बळावर मी इथून पुढं समाजसेवेचा वसा घेतला. आणि असं वाटते की एवढी मोठी भाजपासारखी पार्टी आणि आपल्या सर्वांचे लाडके नेते, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, विकासाचा चेहरा असलेले नेतृत्व आपल्याला लाभलंय आणि त्यांनी आपल्याला शब्द दिलाय, त्यांना त्यांच्यामार्फत आपण विकास घडवू शकतो अशी त्यांनी हमी दिली आहे. त्या त्याच्यामुळे मी सर्व जे जुने लोक म्हणतात ना, घरात तुळशीपत्र ठेवून एखादं काम करतो म्हणजे सर्व तिकडं अक्षरशः मी सर्व तिकडं सोडून देऊन केवळ ह्या निवडणुकीत जर आपण विजयी झालो नाही, मला खात्री आहे की साहेबांच्या नेतृत्वाखाली मी विजयी होईल आणि तुमच्या सर्वांच्या सहकार्याने होईल. आणि त्यांनी असं आश्वासन दिलं आहे आपल्याला की डॉक्टर साहेब तुमच्यासारखे माणसं जर आले, तुमचं जर नेतृत्व लाभलं तर इथले हिमायतनगरचा कायापालट म्हणजे कोणी ओळखू शकणार नाही असं होईल. खरंच मी पण जेव्हा पस्तीस वर्षामध्ये येतो, जेव्हा आमचे कोणी मित्र वगैरे येतात बाहेर गावाहून डॉक्टर लोक, अरे डॉक्टर साहेब तुमचा तालुका आहे का म्हणजे काय म्हणजे मला काही नाही का म्हणजे कोणी यायला वाली नाही का म्हणजे काय म्हणजे नाल्या काय दशा काय दुर्गा, सर आहे ते आहेच म्हणजे त्याला काय करणार. हे सगळं पाहून हे करून मला थोडं वाटत होतं. योगायोगाने साहेबांचं नेतृत्व भेटलं, सगळं साहेबांनी भेटलं, आमचे गिरीश भाऊ शाकुंतल स्कूलचे एक्सलन्स, त्यांचं पण मार्गदर्शन खूप लाभलं आम्हाला. त्यांच्या सहकाच्या सर्वांच्या सहकार्याने आणि आपल्या सर्वांच्या प्रेमापोटी मी आज ह्या क्षेत्रामध्ये पाऊल टाकत आहे. काय फार दिवस झाले, फक्त आज सातवा दिवस आहे माझ्या ह्या क्षेत्रात येऊन, सातव्या म्हणजे आज शनिवार, शनिवारला शनिवार सात दिवसातच मी ह्या क्षेत्रात पदार्पण केलं. सहज भेट घ्यायला गेलो, पण त्यांनी एवढी काही मला संजीवनी दिली साहेबांनी, त्यांचे मी उपकार कधी विसरू शकणार नाही. मुख्यमंत्री साहेब, माजी मुख्यमंत्री साहेबांचे, त्या सर्वांच्या याच्यानं सहकार्याने मी आज इथे आलो. तर मला कळकळीची विनंती आहे पत्रकार बंधू भगिनींनो, आपण सर्व ह्याच एरियातले आहेत, तर मला नवीन असताना सर्वांनी सहकार्य करावी एवढी अपेक्षा आहे माझी. प्रिंट पूर्ण तयार झाले आहे. जसं की समजा कमानीमधून आतमध्ये आपण येणार, जेव्हा एंट्री करणार आपण ते ब्लू प्रिंट तयार झाले, जसे की आपण कमानीला आतमध्ये येणार तर दोन्ही बाजूने डिवायडर, आतमध्ये प्लांटेशन हे सर्व आहे त्याच्यामध्ये सर्व करणार. आणि जवळपास पूर्ण जेवढे काही चौक आहे तिथलं पूर्ण सुशोभीकरण करणार, जिथे काही अतिक्रमणाचा प्रश्न आहे ते सर्व आम्ही म्हणजे सर्वांना विश्वासात घेऊन म्हणजे रस्ते वगैरे मोठे करण्याचा प्रयत्न करणार, सर्व विश्वासात घेऊन. पाण्याचा प्रश्न, स्वच्छतेचा प्रश्न, सर्व प्रश्नच आहे तिथं, ड्रेनेजचा प्रश्न आहे, सर्व प्रश्न आहे. आणि हे आमचं आश्वासन आहे पाहे, आश्वासन म्हणजे आश्वासन म्हणत नाही याला, आमचं वचन आहे ते जाहीरनामा म्हणण्यापेक्षा वचननामा आहे आमचा हे की हिमायतनगर शहरातील जनतेला कायमस्वरूपी बारमाही पाणी, घरोघरी पाणी पुरवठा देण्याचं आमचं वचन आहे. रस्त्या रस्त्याखाली ड्रेनेज सिस्टीम आणणार, त्यामुळे तुंबलेल्या नाल्या गटारे यापासून कायमची मुक्ती होणार. हे सर्वात म्हणजे पहिलं विजन आमचं हेच आहे, पाणी आणि गटार गटारमुक्ती हे समजा, आणि अंडर ड्रेनेज पाईपलाईन करण्याचं आमचे वचन आहे समजा.
आणि नगरपंचायत कामासाठी नागरिकांचे कामे जलद गतीने होण्यासाठी विशेष ठिणगी योजना सुद्धा आमचे त्याच्यात आहे. त्याच्याने शहरातील जनतेसाठी, लहान लेकरासाठी उद्यानाची सोय, लहान मुलांना खेळण्यासाठी प्ले पार्क, जसे की आम्ही कोणाची अपेक्षा न करता सांगा तुम्हाला हरकत नाही. जसे की आता तुम्ही गेले असेल गणेश मंदिर कनकेश्वर तलावचं, काका तुम्ही गेले असेल ना, तर आता आज जाऊन पाहतो.
कुठेच नव्हतं एवढं छान एवढे आता आहेच नाही रमणीक स्थळ आहे तालुका तलाव पाण्याचा. त्याच्यानंतर आठवडी बाजाराची स्वतंत्र व्यवस्था करून आठवडी बाजाराच्या दिवशी व गावात होणाऱ्या मोठी गोष्टी कायमस्वरूपी उपलब्ध करण्याचा सुद्धा आमचा उद्देश आहे. शेतकरी बांधवाला भाजीपाला विकण्यासाठी विशेष जागेची व्यवस्था सुद्धा हे पण आमच्या शहरात निर्माण होणाऱ्या कचऱ्याची योग्य पद्धतीने विल्हेवाट, सार्वजनिक वाचनालयाचे पुनर् पुनर्जीवन, व्यापाऱ्यांना समस्या निराकरण करण्यासाठी ई बिझनेस मॉडेल राबवणार आहोत. नागरिकांच्या आल्या तक्रारी निवारणासाठी विशेष यंत्रणा राबवणार. शहरातील सर्व चौकाचे सुशोभीकरण पहिले सांगितलं तसं ते आमच्या वचननामामध्ये आहे. आणि वर मला खात्री वर आमचं सरकार डबल इंजिन सरकार असल्यामुळे हे सर्व गोष्टी होऊ शकतात. लाडके आमचे लाडके नेते साहेबांना सर्व गोष्टी करतो. आणि विशेष सांगायचं म्हणजे त्यांचं भरपूर लक्ष हिमायतनगर तालुक्यावर आहे. त्यांनी स्वतःहून एक गोष्ट सांगितलं. आणि आम्ही निवडणूक लढणार तर कुठे जाती पातीच्या धर्मावर नाही, विकासावर निवडणूक लढवायचं. आम्हाला आम्हाला जसं बदनाम केलं की भाजप असा पक्ष, तसा पक्ष, जाती आहे पक्ष, तसं काही नाही. तर माझ्या शहरात तुम्हाला सांगायचं की जेव्हा प्रवेश करा सात दिवसापूर्वी, सात दिवसाच्या नंतर जेव्हा आम्ही दवाखान्यात गेलो होतो, तर कमीत कमी आमचे मुस्लिम बांधव ज्या ज्या ठिकाणी दवाखाना तिथे सुद्धा बरेच लोक येऊन लोक चाळीस पन्नास लोक सुद्धा येऊन समझे हम सब समझ के लोग ऐसा कुछ नहीं बोलते, हम तुम्हारे साथ में रहते, बोले ऐसा कुछ खुल्या नहीं. तेव्हा अजून मला खात्री पडते की मग खरंच ते लोक समजून मला सुद्धा वाटायची होती ते काहीतरी आहे, पण स्वतःहून ते लोक मला सांगायचं वैसा कुछ समझे होते तुम्हारे वास्ते हम कहाँ भी आते हैं, तुम्हारे वास्ते हमारा वोट पक्का है. त्याच्यात अजून मला स्फूर्ती आल्या गोष्टी विचार.
सांगितलं की बाबा नगरपालिकेमध्ये जेव्हा मी बसेल तेव्हा भाऊ तीन दिवसात त्यांचं काम होण्याचं काम आपण हे करू, म्हणजे कोणीही असेल त्यांचं ताबडतोब काम होईल अशी त्यांची संकल्पना आहे.
आणि भाऊ तुम्ही जे सांगितलं तेहतीस पैसा कमावले, पण आयुष्यामध्ये आम्ही सत्तावन्न वर्ष, मला अठ्ठावन्न वर्ष चालू आहे, ते मला चौतीस वर्ष झाले, पण पैशामुळे कोणतं काम अडचण झाली किंवा पैशामुळे हे झाले या गोष्टी मला कधी प्रश्न आलाच नाही. कारण भगवंताने माझी तब्येत एवढी चांगली ठेवली माझ्या गोष्टी. आणि आयुष्यामध्ये दुःख ही गोष्ट काय असते मला आजपर्यंत माहिती, फक्त दुःख एकच की वडील आमचे त्यावेळी गेले तेवढे, त्याच्यानंतर दुसरं कुठेही दुःख नाही झालं आजपर्यंत. मी डॉक्टर असून का एवढे मोठं तुम्हाला सांगा ऐकलं नसेल, जवळ की जवळ त्यांना बिमार पडला जरी ते दिला असं त्याच्यातही त्यांना एवढ्या वर्षांनी आणि मी तर समजा त्यांना घरचे सुद्धा कोणी दिलं नाही. तेच केवळ त्या सगळ्या ह्याच्यामुळे सर्व याच्यामुळे त्यांनी सतरा पैकी सतरा उमेदवार उभा केले.
दहा मान्य आता भाजपचे नेते आता आहे, आपल्याला सतरा उमेदवार उभा करता येईल तर दहा आपण दहा भेटले तुम्हाला मिळालं. पक्षाचं काम माजी मुख्यमंत्री आहेत फडणवीस साहेब आणि देशाचे पंतप्रधान मोदी साहेब आहेत. भाजपचं राज्यात आणि देशात सत्ता आहे आणि नांदेड जिल्हा किंवा कोणत्याही पक्षाचा असो त्यांचा त्यांची सरकार असं गणलं जाते आतापर्यंत. तरी सुद्धा अनेक नांदेड जिल्ह्यामध्ये नगरपंचायतला भाजपला काही नगरपंचायतला उमेदवार मिळाला नाही. आपणही नेते आहात, विशेषतः मला वाटते तुम्ही आता गिरीबाबा नेते आहेत समाजाचे, पण तुम्ही भाजपा नेते आहात, तुमच्यावर डॉक्टर वानखेडे साहेबांना भाजपा येऊन काही योग्य पुन्हा उमेदवारी तरी सुद्धा उमेदवारी आता देताना देताना बी फॉर्म देताना पुन्हा राहून गेले असं वाटलं, अशी चर्चा आहे. पुन्हा मग आशीर्वाद साहेब असतील, तुम्ही आता पुन्हा आपले पिंपळवाडी महाराज असतील, यांनी सर्वांनी शुभेच्छा दिल्या. तर मग असे असताना आपण सतरा उमेदवार का भेटले?
त्याचा विषय असा सर, म्हणजे साहेबांचा जसाही प्रवेश झाला तो हा हा विषय युतीमध्ये होता. काही जागा भाजपला सुटलेल्या होत्या, काही जागा सेनेला सुटलेल्या होत्या. तर ते युतीचा विषय होता. आमचं म्हणणं असंच होतं.
महायुती होईल होईल या अपेक्षेनं शेवटपर्यंत आम्ही राहिलो आणि आमची मागणी होती की नगराध्यक्ष पदासाठी राजेंद्र वानखेडे साहेबांना उमेदवारी द्यावी आणि त्या दृष्टीनं आपण महायुतीसाठी चर्चा करावी, पण ते शक्य झालं नाही. त्यामुळं उमेदवार आमचे कमी राहिलेले आहेत. बाकी सर्व सतरा ते सतरा उमेदवार सक्षम उमेदवार आमच्या जवळ होते, परंतु महायुतीच्या चर्चेमध्ये विलंब झाल्यामुळं ते शक्य झाले नाही. परंतु भारतीय जनता पार्टी तर्फे आपले जे उमेदवार आहेत डॉक्टर राजेंद्र वानखेडे साहेब, हे चौतीस वर्षापासून हे जनसेवेमध्ये, रुग्णसेवेमध्ये आहेत. अतिशय सुशिक्षित आणि सर्वांना म्हणजे सर्व आपल्या हिमायतनगरमध्ये सर्वांना आवडते असे आम्ही सर्वे केल्यानंतर लक्षात आलं की अतिशय सक्षम असलेले, आमचा एकच उद्देश होता की जो सक्षम उमेदवार आहे, जो इलेक्टिव्ह मेरिट आहे, त्याला आम्ही नगराध्यक्ष पद पदासाठी उमेदवारी द्यावी. आणि त्या दृष्टीनं आमचे नेते माननीय अशोकरावजी चव्हाण साहेबांनी सांगितल्याप्रमाणे राजेंद्र वानखेडे साहेबांना उमेदवारी देण्यात आली आणि राजेंद्र वानखेडे साहेबांचं जे काम आहे आणि त्यांचं जे दृष्टिकोन आहे, पदावर नसताना सुद्धा त्यांनी सांगितलं की कोविडच्या काळामध्ये अतिशय चांगला एक उद्यान असं विकसित केलेलं आहे. तर आता त्यांचं जे आता जाहीरनाम्यातून म्हणजे त्यांची तयारी बघा की हिमायतनगरचा सर्वांगीण विकास करावा हाच त्यांचा दृष्टिकोन आहे. इथं जे अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीम आणावी, इथले रस्त्याचे सुशोभीकरण करावे, इथले जे नागरिकांच्या समस्या ताबडतोब सोडवाव्या, इथं उद्यान चांगल्या पद्धतीनं उभारावं, मॉर्निंग वॉक साठी वॉकिंग ट्रॅक उभा राहावा, असे खूप काही त्यांच्या मनामध्ये संकल्प आहे. आणि आपण सर्वांनी जनता नक्कीच त्यांच्यावर विश्वास टाकेल असा आम्हाला खात्री आहे. आणि आपले नेते माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब त्यांच्या आशीर्वाद त्यांच्या पाठीमागे असल्यामुळं नक्कीच हे गोष्टी आहेत हे त्यांनी प्रत्यक्षात उतरवण्यास सक्षम राहतील. त्यामुळं सर्व जनतेला आमचं आव्हान आहे, आजच्या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून आव्हान आहे की साहेबांच्या पाठीमागे जात धर्म हा विचार न करता आपलं काम कोण करू शकते, आपला विकास कोण करू शकते. आपल्या एक खरोखर भाग्य आहे हिमायतनगरचं की पहिल्यांदा इतका सक्षम आणि चांगले उमेदवार हिमायतनगरसाठी लाभलेले आहेत. जेणेकरून सर्व कोणा कोणालाही विचारा की कोणी म्हणतील की डॉक्टर साहेब मी प्रॅक्टिस मध्ये असल्यामुळे मला पण माहित आहे की कमीत कमी खर्चामध्ये ते ट्रीटमेंट करतात, कधीच त्यांच्याबद्दल कोणी एक शब्द सुद्धा बोलू शकत नाही. आणि इतके वर्ष त्यांनी समाजसेवा केली आणि आता राजकारणामध्ये आले. राजकारणाच्या माध्यमातूनही त्यांची इच्छा आहे की लोकांसाठी काम करायचं. तर एक भाग्य आहे हिमायतनगरचं सर्व जनतेचे की असा एक सक्षम उमेदवार आणि भारतीय जनता पार्टी नेहमीच एक चांगला उमेदवार प्रत्येक असं एक सरप्राइझिंग नेहमीच देत असते आणि त्याचं एक सरप्राइझिंग टाईपच एक चांगला सर्वे मधून ही काय डायरेक्ट उमेदवारी देण्यात आली नाही की वानखेडे साहेब आहेत आणि त्यांना नगराध्यक्ष पद आहे, सर्वे करण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये मेजॉरिटी जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के सर्वेमध्ये लोकांनी हे सांगितलेलं आहे की डॉक्टर राजेंद्र वानखेडे हेच उत्कृष्ट उमेदवार राहतील, त्यामुळे त्यांनाच उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे सर्वांना विनंती आहे आपल्या याच्या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून की सर्व नागरिकांनी त्यांना भरभरून प्रतिसाद द्यावा आणि जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावा. त्यामुळे जास्तीत जास्त मतांनी निवडून आलं तर साहेबांचे जास्त लक्ष राहते, जास्तीत जास्त निधी आपल्या हिमायतनगरला येईल आणि हिमायतनगरचा सर्वांगीण विकास साहेबांच्या डॉक्टर राजेंद्र वानखेडे साहेबांच्या माध्यमातून आपल्याला घडवून आणता येईल.
एका अगोदर आपल्या जिल्हा
वेळ निघून गेलेली आहे, कोणी कोणाला ऐकले नाही ऐकले याच्यावर भाष्य करण्यापेक्षा आता पुढे काय करायचं. आपला उमेदवार एकदम सक्षम आहे आणि चांगला उमेदवार आहे आणि निवडून आल्यानंतर लोकांचे जास्तीत जास्त जनतेचा विकास, हिमायतनगर शहराचा विकास, जनतेचे प्रश्न ते सोडवतील. त्यामुळे मागचं काही डिस्कस करण्यापेक्षा आपल्याला पुढे जाऊन काय करायचं, आपल्याला आपल्या उमेदवार चांगला आहे आणि यांच्या मागे राहून आपल्याला विकास करायचा. मागे यांनी ऐकलं नाही, त्यांनी एकमेकांचं काढण्यापेक्षा एकमेकांनी कोणी काय म्हटलं, कोणी काय ऐकलं, त्याच्यापेक्षा त्या डिस्कशन मध्ये वेळ घालण्यापेक्षा पुढे काय करायचं आहे, आजपासून काय करायचं आहे याच्यावर जास्त लक्ष आपल्याला द्यायचं आहे. आणि जनतेला सुद्धा आम्ही तेच म्हणणार आहे की आम्हाला मागचं काही विसरून जायचं, आम्हाला फक्त आम्हाला जनतेचं तुम्ही तुमचं चिंतन करून तुम्ही मतदान करा आणि जास्तीत जास्त संख्येने मतदान करा. प्रत्येकाने घराच्या बाहेर निघून मतदान करा. जवळपास पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के मतदान व्हावं या दृष्टीने आमचे सर्व कार्यकर्ते तर कामाला लागलेले आहेत, पण जास्तीत जास्त मतदान करून आणणं जेणेकरून आपल्याला मत मताधिक्य जास्त वाढेल यासाठी प्रयत्न करायचा. मागे याने ऐकले नाही, त्याने ऐकले नाही, सर्वच आपलेच आहेत, परंतु सध्या उमेदवार राजेंद्र वानखेडे साहेब आहेत, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत, त्यांना जास्तीत जास्त ताकद देणं हे सध्याची गरज आहे.
आपल्या दहा नगरसेवकापैकी किती नगरसेवक
आम्ही येऊ देणार नाही.
आम्हाला पत्रावरून असं वाटते की जेव्हा विद्यमान महाराष्ट्र राज्याचे नेते आणि भारताचे माजी मुख्यमंत्री आशीर्वाद साहेब आल्यानंतर एक भाजप गटाने काय केलं, तेव्हा डॉक्टर पट्टू वानखेडे साहेब असतील कदाचित, तर कमाई एका भाजपच्या गटाने फार मोठा जल्लोष केला. मग त्या जल्लोषानं इथं जेव्हा कार्यक्रम होता भाजप कार्यक्रम ओपनिंगला, त्यावेळेस ते आले, त्याच्यावर आपलं काय म्हणत आहे?
ते हे सर्वच पक्षामध्ये असे अंतर्गत घराघरामध्ये दोन भावामध्ये वेगवेगळे विषय राहतात, पण लग्न असले की सर्व एकत्र येतात की नाही? किती वाद असले, हे लग्न आहे आता, त्याच्यामुळे सगळे आता लग्नाला एकत्र येणार आहे, त्यामुळे त्याच्यामुळे काय विषय राहणार नाही, अंतर्गत विषय निपटून गेलेले आहे. आता आपला एकच आहे की साहेबांना जास्तीत जास्त आमचे दहा ते दहा नगरसेवक निवडून आणायचे. अंतर्गत विषय सगळीकडेच असतात, ते आता
सर, सर, ज्यावेळेस आपण नगरपंचायत नगराध्यक्ष ज्यावेळेस आपण विजयी व्हाल त्यावेळेस आपण वैद्यकीय सेवा आणि जनतेसाठी आपण कसं न्याय देऊ?
वैद्यकीय
खूप चांगला सगळ्याच्या मनातला प्रश्न विचारला. काल परवा दिवशी त्या पेशंट साहेब तुम्ही नाही म्हणून समज रात्री छाती गडबड करायची राहणार नाही. अरे बाबा तसं काय होणार नाही म्हणून तिथं पुढे गेलेलं आहे, तिथे त्यांचा चांगला पेशंट होणार, खूप आम्ही परेशान झालो आता आमचं तसं काही नाही, म्हणजे चोवीस तासात तिकडे जायची काही गरज नाही. नगरपंचायत आहे, फक्त मला माणसं समोर चांगले राहणार सगळं चांगलं राहणार, असं काही गरज नाही. त्याशिवाय काहींची कमतरता नाही. आणि ही जेवढी सेवा आहे ही सेवा जशी आहे तर इतर लोकांना दुःख पाहून ते समस्या पाहून नाही इलाज असतो म्हणा, हा नाही इलाज असतो तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं असं राहिलं तर माझी माझे आहे मला विश्वास आहे या गोष्टीचा आणि माझी एक इच्छा आहे सुद्धा की हिमायतनगरमध्ये चांगलं मोठं हॉस्पिटल सुद्धा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल उघडण्याची माझी इच्छा आहे, त्याबद्दल ते सुद्धा माझ्या मनात आहे.
डॉक्टर साहेब,
अध्यक्ष साहेब येणार आहेत, किशोर देशमुख साहेब, ते मिटिंग होणार आणि त्यानंतर प्रचाराची पूर्ण रूपरेषा कशा पद्धतीने कोण कोण नेते येतील ते येऊन सर्व स्पष्ट करतील आणि त्यानंतर कोण्या दिवशी कोणते नेते येतील हे सर्व उद्या ठरेल.
हदगाव विधानसभा आणि हिमायतनगर विधानसभा एक आहे. हदगावमध्ये युती होते पण हिमायतनगरमध्ये युती होत नाही. त्यामुळे अशोकराव चव्हाण साहेब वैयक्तिक हिमायतनगरमध्ये लक्ष घालतील.
नाही, साहेब सगळीकडेच लक्ष घालतील, काही हिमायतनगर नाही, पण हिमायतनगर म्हणूनच नाही, पण हिमायतनगरच्या उमेदवार आम्हाला निवडून आणणे भारतीय जनता पार्टीचा अधिकृत उमेदवार असल्यामुळं भारतीय जनता पार्टीचा उमेदवार आपले राजेंद्र वानखेडे साहेब यांना निवडून आणण्यासाठी नक्कीच जास्त प्रयत्न करतील.
तर हदगावला नगराध्यक्षपद नाही सर, भाजपचं नगराध्यक्षपद नाही, युती साहेबांनी महायुती महायुती झाली तर आपल्या तालुक्यामध्ये झाल्या तर
आता ते सांगितले की जे झालं त्याच्यापेक्षा पुढे काय करायचं आहे त्यावर लक्ष केंद्रित करणं जास्त चांगलं आहे.
साहेब, मुख्यमंत्री साहेबांची सभा लागेल का हिमायतनगर?
आपल्या महायुतीच्या पक्षाचा जसा आपल्या राष्ट्रवादीचे ज्यावेळेस नगराध्यक्षपदी उमेदवार म्हणून आहेत, त्याच्यानंतर इथले शिवसेनेचे आमदार आहेत, त्यांचं सुद्धा आहे. आव्हान महायुतीच्या उमेदवाराचं आहे की काँग्रेसच्या उमेदवाराचं असं तुम्हाला वाटते? कारण सत्तेमध्ये तुम्ही सर्वजण सत्तेमध्ये आहात आणि आता तीन पक्षाचे उमेदवार म्हणून नगराध्यक्ष म्हणून राष्ट्रवादीचे ज्यावेळेस सेक्रेटरी आहेत आणि आपले शिवसेनेचे म्हणजे ठाकरे साहेब सुद्धा आहेत, की तुम्हाला आव्हान नेमकं आपल्याच पक्षाच्या महायुतीच्या लोकांचं आहे का काँग्रेसचं आव्हान वाटते असं कसं वाटतं?
अजिबात अजिबात आम्ही आव्हान करून काही समजत नाही. आमच्या विकासाचे विकास आमचा वैयक्तिक आमच्या वचन आम्ही जनतेसमोर तुम्हाला बघा, कोण काय समोर काय कोण आहे काय आम्हाला ते समोर सांगत नाही. पण आम्ही विकासावर चर्चा करणार, विकासात्मक पुढे होणार आम्ही. आम्ही काय ते
नाही, मताचं विभाजन ज्यावेळेस आपण लोकांमध्ये जातो, कारण त्या पक्षाचं मताचं विभाजनाच्या बाबतीमध्ये आपण एकाच पक्षामध्ये आज देशामध्ये असू द्या, महाराष्ट्रात असू द्या, आपण महायुतीमध्ये काम करतो आणि यावेळेस ज्यावेळेस आपण मतदानाच्या रूपामध्ये जातो त्यावेळेस तीन पक्षाचे लोक त्या ठिकाणी जातील, तर मताचं विभाजन होऊन आपल्याला काही फटका बसणार नाही या दृष्टिकोनातून.
नाही नाही आज काय तुम्हाला सांगतो की जनता एवढं हुशार आहे, कोण काय करते कोण नाही कोणाच्या पक्षाचं काय सगळं पाहणार. पण जेव्हा प्रत्येक गोष्टीचा मला अनुभव आला सगळ्या गोष्टीचा, डॉक्टरांनी काळजी करू नका, वयस्कर माणूस आणि डॉक्टरांनी या गोष्टी अजिबात काळजी करू नका. सर्व समितीने कोण काय काय नाही काय नाही. तर आधी ते सांगायला आलं, फक्त आम्हाला मत द्या, कमळाला मत द्या. तुम्हाला सांगायची गरज जास्त म्हणजे आमच्याकडे यायची गरज नाही म्हणजे तुम्ही चालू ठेवा, म्हणजे इकडचे कोण कोण हे सुद्धा लोक आता दवाखान्यावर सुद्धा काम होतं. तर त्याच्यामुळे कसं उमेदवार कोण आहे, काय आहे, काय तसं काही नाही. नंतर एकच होणार.
मला वाटते लोकसभेला आता जे आणखी पुढं पहिल्या टप्प्यात प्रयत्न चालू आहे, पण संभाव्य खासदारकी जर भाजपला नाही, इथं शिवसेनेला गेलाय, खासदार उभा राहायचं का पुन्हा भविष्यात तुम्हाला?
भाजपामध्ये असं कोणी उभं राहतो म्हणल्यानंतर त्याला तिकीट भेटत नाही, इलेक्टिव्ह मेरिटवर भेटते. जर पक्षाला जर वाटलं की हे खरोखरच निवडून शकतील तर नक्कीच ते तिकीट.
झालं साहेब?
बाबासाहेबजी बोला रे.
शुभेच्छा डॉक्टर वानखेडे साहेबांना एक डॉक्टर म्हणून.